Audio Jungle. Audio Jungle.
देशाची सेवा करणे हे आपले परम भाग्य आहे. प्रत्येक गावात भारतीय सैनिक व्हावा, सुभेदार कदम. लष्करात दाखल होऊन भारतीय जनतेची सेवा करणे हे प्रत्येकाचे भाग्य आहे. प्रत्येक गावात, घरात भारतीय लष्कराचा सैनिक तयार झाल्यास प्रत्येकाला देशसेवा करण्याची संधी मिळेल, असे प्रतिपादन सुभेदार मेजर किसन कदम यांनी केले आहे. सन 1800 साली स्थापन झालेल्या 5 मराठा लाईट इन्फंट्री रेजिमेंटचा 225वा वर्धापन दिनाचे औचित्य साधून नवी मुंबई, मुंबई, ठाणे परिसरातील 5 मराठा लाईट मधील सेवानिवृत्त अधिकारी, लष्करी जवान यांना एकत्र आणून नाईक विजय कदम यांनी या कार्यक्रमाचे आयोजन खालापूर तालुक्यातील जांभरुक वावंढळ येथे केले होते. या गावचे कॅप्टन विठ्ठलराव नारायणराव कदम यांचा सत्कार आयोजित केला होता. या प्रसंगी सुभेदार मेजर किसन कदम बोलत होते. यावेळी सुभेदार मेजर सचिन आमरे, हवालदार रमेश जाधव, हवालदार हेमंत पांगळे, सुरेश ठमके, निवृत्त लष्कर जवान, ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. दरवर्षी हा कार्यक्रम राज्यातील वेगवेगळ्या ठिकाणी आयोजित करण्यात येतो, असे नाईक विजय कदम यांनी सांगितले. MLIR ही भारतीय सेनेतील सैन्यदल असून सर्वात जुन्या सैन्यदलांपैकी एक आहे. याची स्थापना 1768 साली झाली होती. सुरुवातीला या बटालियनची ओळख ब्रिटिश लष्करातील जंगी पलटण म्हणून होती. सन 1800च्या सुमारास याला रेजिमेंटचा दर्जा देण्यात आला. लाईट इन्फंट्री म्हणजे मोजक्या सैनिकांची चपळपणे हालचाली करू शकणारी पलटण. यावेळी अशा 6 बटालियन्स सैन्यात होत्या. या बटालियन्स एकत्रित करून त्यांचे 5 मराठा लाईट इन्फंट्री रेजिमेंटमध्ये रूपांतर करण्यात आले. 5 मराठा लाईट इन्फंट्रीचे चिन्ह हे अशोकचक्र, ढाल, तलवार व तुतारी हे आहे. कॅप्टन विठ्ठलराव कदम यांनी गोवा मुक्ती संग्राम, चीन युद्ध 1962, पाकिस्तान 1965, बांगलादेश 1971 दोन वेळा, 1984 ऑपरेशन ब्लू स्टार यामध्ये सहभाग घेतला होता. कॅप्टन विठ्ठलराव कदम यांनी जेवढी सेवा लष्करात केली तेवढीच त्यांनी गावची व ग्रामस्थांची देखील केली आहे आणि आजही वयाच्या 89व्या वर्षी देखील करीत असल्याचं ज्येष्ठ प्रवचनकार हबप सुरेश बुवा कदम यांनी सांगितलंय. यावेळी गावातील लष्कर जवान रामचंद्र शिवरामराव कदम, यशवंतराव कदम, हभप पांडुरंगराव कदम, हभप बळीराम कदम, हभप भिकाजी महाराज यांच्यासह ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. नीती मंगेश कदम हिनेही आपल्या आजोबा यांच्याबद्दल माहिती दिली. कार्यक्रमाची सांगता स्फूर्ती गीत छत्रपती शिवाजी महाराज व भारत मातेचा जय जयकार करून झाली. तर कार्यक्रमाचे सूत्रसंचालन पत्रकार अर्जुन कदम यांनी केले. महाराष्ट्र न्यूज लाईव्हसाठी तालुका प्रतिनिधी अर्जुन कदम, चौक.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.